आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शिरढोण जवळ दुचाकीची कारला पाठीमागून जोरदार धडक, दोघे जखमी. शिरढोण गावच्या हद्दीत रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर अथर्व हॉटेलसमोर कारने अचानक ब्रेक मारल्याने पाठीमागून येत असलेल्या दुचाकीस्वाराने कारला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये गणेश महेश मस्के वय 23, राहणार वडजी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर, यलुषा काशीनाथ शिंगे वय 16, राहणार गांधीनगर कोल्हापूर अशी जखमींची नावे आहेत. सदरचा अपघात दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. गणेश महेश मस्के व यलुषा काशीनाथ शिंगे हे दोघेजण आपली मोटरसायकल क्रमांक MH 13 DX 7922 घेऊन कोल्हापूरहून सोलापूरकडे निघाले होते. यावेळी हॉटेल अथर्वजवळ एका कार चालकाने अचानक ब्रेक मारला. यावेळी पाठीमागून येत असलेली दुचाकी पाठीमागून जोरदार धडकली. जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील गणेश मस्के व यलोशा शिंगे दोघे जखमी झाले आहेत. जखमी दोघांना उपचारासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.